लुई ब्रेल अंध अपंग कल्याणकारी
B S K K.
आपण खूपच छान कपडे घालून आलात. सर्व जवान
टाळ्या झाल्या पाहिजे प्रियांका यांच्यासाठी. मॅडम, कृपया आपण सर्वांना अभिवादन करा.
डॉक्टर भोई तिकडे त्यांचा रंग जास्ती आवडतो. मला इकडे संधी दिली होती जज म्हणून, त्याच्यासाठी भोईच्या प्रतिष्ठान करून शुभेच्छा देते. Thank you. मी मुलांना शिक शिकवते. Thank you.
सगळ्यांना मनपूर्वक नमस्कार. डॉक्टर मिलिंद भोई यांनी भोई प्रतिष्ठानच्या वतीने अंध, अपंग, अनाथ समाजातल्या सगळ्या घटकातल्या मुलांसाठी, या मुलांनी सामान्य लोकांमध्ये येऊन सामान्य माणसांच्या मुलांसोबत आणि लोकांसोबत होळी खेळावी आणि समतेचा, एकतेचा रंग सगळ्यांनी एकमेकांना लावावा आणि या रंगात रंगून निघावं. ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज आणि सोयराबाई यांनी या सगळ्या संतांनी समतेचा रंग वाहिला आणि अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, की शेवटी सगळ्या रंगामध्ये आपण नाहून निघतो. ती अवस्था आज या सगळ्या अ, विद्यार्थ्यांमध्ये, मुलांमध्ये.
प्रतिष्ठान हे सामाजिक बांधिलकी मानणारं प्रतिष्ठान आहे.
उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्यामुळे आपण या सणाचं पावित्र्य आणि मांगल्य राखूयात, आबाधित ठेवूयात.
गेली कित्येक वर्ष सामाजिक जीवनामध्ये भोई प्रतिष्ठानने आ- प्रामुख्यानं पुणे शहरामध्ये काम केलं, महाराष्ट्रात काम केलेलं आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी त्यांनी अ, अ, वंचित समाजामध्ये जी लोक असतात त्यांना एकत्र आणून आज एक आनंदाचा दिवस साजरा करतात.
विनंती आहे सर्वांना. त्याचबरोबर जी लहान मुलं असं वाटतं की आपण चुकलोय तर आपण एका बाजूला बसायचं आहे.
मी मिलिंद भोई प्रतिष्ठानला मनापासून शुभेच्छा देतो. आज राजकीय काय बोलायचं ना, आज सगळेच कलर या ठिकाणी दिसत आहेत आणि सामाजिक बांधिलकी मानणारे कलर आहेत, त्यामुळे आज राजकीय काय बोलणार नाही. जरी आम्ही वेगवेगळ्या पक्षाचे एकत्र आलो तरी या व्यासपीठावर आम्ही एकमेकाला शुभेच्छा दिल्यात.